शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आजचा जो व्हिडिओ आहे तो जरा वेगळ्या विषयावरती आपण व्हिडिओ शूट करणार आहोत. आणि आज आपल्यासोबत एक शेतकरी आहेत, ते कुठल्या गावावरून येतात, किती लांबचा प्रवास करून येतात बारामती मार्केटला, हे आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. पहिल्यांदा त्यांचे नाव, गाव आपण त्यांना विचारू आणि व्हिडिओला सुरुवात करू. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. महादेव नागनाथ देशमुख, पारेवाडी, करमाळा तालुक्यात.
गाव? बरं, किती किलोमीटर भरतं बारामती ते तुमचं गाव?
बारामती ते पारेवाडी आमचे गाव भरते 50 किलोमीटर.
50 किलोमीटर.
हो.
बरं, तुम्ही ह्या बारामतीच्या मार्केटमध्ये काय काय घेऊन येता?
मी काकडी घेऊन येतो, वांगी घेऊन येतो.
हां हां
दोन माल असतात.
हां, काकडी, वांगी.
हो हो.
बरं, तर ह्या गाडीवर घेऊन येता?
हो, ह्या गाडीवर दररोज.
किती किलोपर्यंत माल असतो?
माल साधारण 150 किलोमीटर, 150 175 किलो घेऊन येतो रोज.
हां
फक्त शुक्रवारी नसतो.
हां, शुक्रवारी बाजार बंद असतो.
हां, शुक्रवारी मार्केट बंद असतं म्हणून शुक्रवारी नसतो. डेली सर्व्हिस इथे येतो. हां.
बरं, परवडतं का पण?
हो, मार्केट चांगलं आहे.
हां
दर खालीवर होते, दरचं काय नाही, पण मार्केट चांगलं आहे, माल व्यवस्थित जातो.
हां, म्हणजे बारामतीचं मार्केट कसं वाटतंय तुम्हाला?
हो. बारामतीचं मार्केट सगळ्या टॉपमध्ये.
हां, दराबाबतीत?
दराबाबतीत बी आहे आणि भ्रष्टाचार बी नाही आहे, समोरासमोर दर आहेत.
हां हां,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माल बी व्यवस्थित जातो, मालाचे काय टेन्शन नाही.
म्हणजे तो
क्वालिटी माल आणल्यानंतर क्वालिटीत पैसे दर बी भेटते चांगले.
तुम्ही आणलेला सगळा माल खपतो का?
हो.
तुम्हाला असा माघारी न्यावं लागत नाही?
काहीच न्यावं लागत नाही, व्यवस्थित माल जातो.
बरं, वांगा आणि
वांगी, काकडी.
बरं बरं बरं, चालेल.
ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, हे बघू शकता, अशा पद्धतीनं हे ह्या पल्सर गाडीवर त्यांचं वांगी, काकडी असा माल घेऊन येतात ह्या बारामती मार्केटला. आणि जवळजवळ 50 किलोमीटरचा प्रवास करून ह्या अशा गाडीवरती ते माल घेऊन येतात, हे बघू शकता. बरं, हे असं ब्रॅकेट बनवायला तुम्हाला किती खर्च आला हे गाडीला?
1800 रुपये येतात, 1800.
1800 रुपये.
हो.
हे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे गाडीवरती हे ब्रॅकेट बनवलं तर असा भाजीपाला आपण म्हणजे कुठल्यासुद्धा भाजी मंडईमध्ये घेऊन जाऊ शकता तुम्ही. आणि रानातून सुद्धा वाहतूक करण्यासाठी एकदम चांगले हे ब्रॅकेट.
हो.
100 ते 150 किलोपर्यंत माल ह्याच्यावरती जातोय ह्या गाडीवर.
हो, गाडीवर.
चालेल, धन्यवाद.
Thank you.